श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे कार्तिक पौर्णिमा. हिलाच आपण देवदिवाळी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. बऱ्याच ठिकाणी ही देवदिवाळी साजरी केली जाते. त्रिपुरासुराचा वधही देवतांनी याच दिवशी केला होता आणि म्हणून सर्व देव नदीच्या किनारी येऊन दिवे लावून ही देवदिवाळी साजरी करतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण सुद्धा नदीच्या किनारी जाऊन या दिवशी दिवे लावायचे असतात. अगदीच शक्य नसेल तर तुम्ही घरी किंवा मग मंदिरामध्ये सुद्धा दिवे लावून ही देवदिवाळी साजरी करू शकता. कार्तिक पौर्णिमेचा दिवस म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस आपणा सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असतो. पौराणिक कथांनुसार या दिवशी त्रिपुरासुराचा वध झाला होता आणि म्हणूनच हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. त्रिपुरासूर राक्षस जो आहे तो सर्व देवतांना खूप त्रास देत होता आणि म्हणून त्याचा वध करण्यात आला होता आणि म्हणूनच सर्वांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता आणि म्हणूनच नदीकिनारी दिवे लावून देवदिवाळी साजरी करण्याची प्रथा आहे. आता आपणही नदीकिनारी जाऊन या दिवशी जर दीपदान केलं तर त्याचं पण पुण्यफळ आपल्याला खूप जास्त मिळत असतं. इतर दिवशी तुम्ही जे काही करता त्याहीपेक्षा एखादी शुभ तिथी असेल तर त्या दिवशी ती गोष्ट केली तर तिला जास्त महत्त्व असतं. आणि म्हणूनच ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा एखाद्या नदीच्या किनारी जाऊन त्या पाण्यामध्ये दिवे सोडण्याची आपली जी प्रथा आहे ती आपल्याला पुढे चालवायची आहे किंवा आपल्याला दिवे जे आहेत ते पाण्यामध्ये सोडायचे आहे. याने आपले पितृदोष नष्ट होतात. आपले जुने आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचे काही दोष असतील तर ते नष्ट होतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. प्रत्येकाने हे करा. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही मंदिरांमध्ये सुद्धा दीपदान करू शकता. म्हणजे कोणतंही मंदिर घ्या, गणपतीचं मंदिर असू द्या, भगवान भोलेनाथांचं मंदिर असू द्या, भगवान विष्णूंचं, विठ्ठल रुक्मिणीचं असं जे मंदिर आहे तर तिथे जाऊन आपण दिवे लावले तरीसुद्धा उद्या चालणार आहे. तुम्हाला जर एखाद्या नदीमध्ये पाण्याच्या ठिकाणी दिवे लावणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा दिवे लावू शकता. उद्याचा जो दिवस आहे तो दीपदानासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. यामुळे आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतात तर त्या अडचणीसुद्धा दूर जाण्यास मदत होते आणि म्हणूनच आपण उद्याच्या दिवशी दीपदान हे आवर्जून करायचं आहे. तुम्हाला काही शक्य नसेल तर किमान एखाद्या मंदिरामध्ये जाऊन एक दिवा जो आहे तो तिथे प्रज्वलित करून तुम्ही घरी येऊ शकता. त्याच्यानंतर बघा, उद्याचा दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा आणि म्हणूनच आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. अगदीच शक्य नसेल तर 5, 5:30, 6च्या दरम्यान उठले तरीसुद्धा चालेल. नंतर आपली आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काय काय टाकायचं हे अगोदरच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपले जे देवता आहेत त्यांची स्वच्छता करायची आहे. आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे. मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्यद्वारावरती शक्य असेल तर आंब्याची डहाळी लावा किंवा आंब्याची पानं लावा. उद्याचा जो दिवस आहे तो जसा आपल्यासाठी दिवाळी असते तर तशीच देवतांसाठीची दिवाळी असते आणि म्हणूनच उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. उद्याच्या दिवशी बऱ्याचशा महिला सत्यनारायण पूजन करतात.
तर हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुमची जर आर्थिक परिस्थिती सुधारावी असं वाटत असेल तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण घालू शकता. हा सत्यनारायण जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला घालायला सुरुवात केली तर तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारायला सुरुवात होईल आणि तुमचे पैशांसंबंधीचे किंवा धनासंबंधीचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते दूर होतात. तर तुम्ही उद्यापासून ही पूजा जी आहे ती करायला सुरुवात करू शकता. उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची विधिवत अशी पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला या दिवशी आवर्जून आपण खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. भगवान विष्णूंना या दिवशी पिवळ्या रंगाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. यथासांग अशी पूजा करायची आहे, धूपदीप लावायचा आहे. आता आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. प्रत्येकालाच वाटत असतं की आपली आर्थिक परिस्थिती चांगली असावी, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, आपल्याला आर्थिक परिस्थितीमध्ये म्हणजे जे काही कर्ज असेल किंवा धन असेल तर ते आपल्याकडे यावं, कर्ज कमी व्हावं, कर्जमुक्ती व्हावी. भरपूर प्रमाणामध्ये आपण कुणाकडून तरी पैसे घेतलेले असतील तर ते लवकरात लवकर फिटावे. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, आपला पगार जास्त येऊ नये किंवा आपल्याकडे पैसा जास्त येऊ नये, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो पैसा जात राहतो, आपल्याकडे पैसा टिकत नाही. आणि अशा वेळी तुम्हाला असं वाटतं की काय करायला पाहिजे, तर बघा उद्याचा दिवस अत्यंत उपयुक्त आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीची जिथे तुम्ही पूजा करता, तुमच्या देवघरामध्ये असेल, देवघराच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्ही पूजा मांडता तर तिथे माता लक्ष्मीला आपल्याला 11 तुळशीची पानं अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीच्या पुढ्यामध्ये आपल्याला किंवा चरणांजवळ आपल्याला ही 11 तुळशीची पानं अर्पण करायची आहे. एक दिवा लावायचा आहे, तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, धूपदीप लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी उद्याचा जो दिवस आहे त्या दिवशी तुम्ही प्रार्थना करू शकता. याच्यानंतर श्री सुक्तम किंवा लक्ष्मी सुक्तमचा आपण एक पाठ किंवा एक वेळा आपण लक्ष्मी सुक्तम किंवा श्री सुक्तम जे आहे ते म्हणायचं आहे. माता लक्ष्मीची ही खूप मोठी महत्त्वाची अशी सेवा आहे. तुम्ही जर ही सेवा उद्याच्या दिवशी केली, तुळशीपत्र अर्पण केली आणि त्याच्यानंतर ही सेवा जर केली तर बघा तुमच्या घरामध्ये जे काही कर्ज असेल ते लवकरात लवकर फिटण्यास मदत होईल. धनप्राप्तीचे मार्ग जे आहे ते मोकळे होतील, पैसा येण्याचे मार्ग जे आहे ते मोकळे होण्यास मदत होतील. तर आवर्जून तुम्ही तुळशीची पानं जी आहे ती माता लक्ष्मीसमोर उद्याच्या दिवशी ठेवायची आहे. आपल्या प्रत्येकाकडे तुळस तर अवेलेबल असते, पण आपल्याला तिचा काही उपयोग माहीत नसेल तर मग तिचा काहीच उपयोग आपल्याला होत नाही. आपण तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. उद्याचा जो दिवस आहे तर तुळशी विवाहासाठी उद्याचा सर्वात शेवटचा दिवस आहे. एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केले जातात. तर उद्याचा दिवस जो आहे तो सर्वात शेवटचा दिवस आहे आणि म्हणून तुळशी विवाह करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी महिला ज्या आहेत त्या या दिवशी सत्यनारायण करतात. तर ज्यांना ज्यांना करण्याची इच्छा असेल तर त्यांनी उद्यापासून सुरुवात केली सत्यनारायण करायला तरीसुद्धा हरकत नाही. आपला या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, चंद्राला या दिवशी खीर दाखवायची आहे, माता लक्ष्मीला या दिवशी, भगवान विष्णूंना या दिवशी खीर दाखवायची आहे. म्हणून नैवेद्यामध्ये आपण मखाण्याची खीर जर शक्य असेल तर नक्की करा, आवर्जून करा. मखाण्याची नसेल तांदळाची खीर चालेल, शेवयांची खीर चालेल, कोणत्याही प्रकारची पांढऱ्या रंगाचे पदार्थ जे आहेत ते अत्यंत प्रिय असतात माता लक्ष्मीला. म्हणून जी कोणती खीर बनवाल तर ती चंद्राला सुद्धा दाखवा, माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना दाखवा आणि मग ती आपण खायची आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे उपाय जे आहेत ते करायचे आहे. अगदीच आपल्याला करण्यासारखे आहेत आणि आपण ते केल्याने माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती खूप प्रसन्न होणार आहेत, आपल्याला आशीर्वाद देणार आहे आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. आपण जी काही धनाची प्राप्ती व्हावी किंवा कर्जमुक्ती व्हावी यासाठी प्रयत्न करत असतो, तर हा प्रश्न जो आहे तो आपला उद्या नक्की सॉल्व्ह होऊ शकतो जर तुम्ही तुळशीपत्र माता लक्ष्मीला अर्पण केले आणि त्याच्यानंतर श्रीसुक्तमचा पाठ केला तर. तर अशा पद्धतीने आपल्याला या छोट्या मोठ्या सेवा नक्की करायच्या आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.